विद्यानगरच्या रामराजाने पंढरीच्या विठोबाची मूर्ती पंढरपुराहून रातोरात आपल्याबरोबर नेली. भक्तमंडळी पंढरपुरात आषाढी एकादशी निमित्त विठोबाचं दर्शन घेण्यास आली तेव्हा त्यांना विठोबाची मूर्ती दिसलीच नाही. त्यांना अतिशय दुःख झालं आणि म्हणूनच भानुदासाने विद्यानगरला जाऊन विठोबाची ती मूर्ती आपल्या खांद्यावरून पंढरपुरात वापस मंदिरात आणून ठेवली. भानुदासाच्या योगाने विठोबा परत आले हे पाहून लोक आनंदित झाले. याच भानुदासाचे पंतू राष्ट्रसंत श्री एकनाथ महाराज. नाथांचा जन्म पैठण येथे झाला. त्या काळात जनार्दन पंत हे एक सिद्ध पुरुष होते. त्यांना साक्षात दत्तात्रयाचं दर्शन होत असे. हे ऐकून संत एकनाथ त्यांच्या दर्शनासाठी देवगिरीला गेले. आपल्याकडे राहून सेवा घडावी अशी इच्छा असल्याचं संत एकनाथांनी त्यांना सांगितलं. जनार्दन पंतांनी त्यांना आपल्याकडे ठेवून घेतलं. त्यांनी श्री गुरुची भक्तिभावे सेवा केली. श्री गुरूंनी त्यांना रामकृष्ण मंत्राचा उपदेश केला. त्यानंतर जनार्दन पंतांनी एकनाथांची दत्तात्रयांशी भेट करून दिली. दत्तात्रयाच्या दर्शनाने नाथांचा परमानंद झाला. पुढे श्री गुरूंनी त्यांना घरी जाऊन संसार करण्याची आज्ञा केली. नाथ शूलभजन पर्वतावर गेले. तिथे त्यांनी श्रीकृष्णाची उपासना केली. त्यांना श्रीकृष्णाचं दर्शन घडलं. नंतर अनेक तीर्थयात्रा करून संत एकनाथ महाराज पैठणास परत आले. नाथांना पुन्हा पैठणात पाहून त्यांच्या घरच्या माणसांना फार आनंद झाला. परमेश्वर सर्व ठिकाणी आहे आणि तो भक्तीने सहज प्राप्त होतो असं नाथांनी लोकांना पटवून दिलं. संत एकनाथांची भक्ती पाहून त्यांना मदत करण्यासाठी श्रीकृष्ण परमात्मा ब्राह्मणाचं रूप घेऊन आले. कृष्णा ब्राह्मण म्हणून त्यांच्या घरी राहू लागले. कृष्णा ब्राह्मण कावडी भरून गंगेचे पाणी आणू लागले. नाथांच्या पत्नीलाही ते स्वयंपाकात मदत करू लागले. संत एकनाथ कृष्ण स्वरूपाचे ध्यान करीत एकनाथी भागवत लिहू लागले. त्यावेळी कृष्णा ब्राह्मण तिथे बसून राहत. त्यावेळी संत एकनाथ महाराज त्यांना ते वाचून दाखवत. ते ऐकून कृष्णा ब्राह्मण आनंदी होत. नाथांनी एकनाथी भागवत लिहून ते पूर्ण केल्यानंतर त्यांनी रुक्मिणी स्वयंवर हा ग्रंथ सुद्धा लिहिला. भागवत धर्माची ध्वजा उभारण्याचं कार्य नाथांनी केलं. त्यामागे श्रीकृष्णाची प्रेरणा होती. त्यासाठीच तर ते त्यांच्या घरी राहिले, पडेल ते काम केलं. अहो, एकदा पितृतिथीचा दिवस आला. त्या दिवशी त्यांनी सर्व ब्राह्मणांना भोजनाचं आमंत्रण दिलं. सर्व स्वयंपाकाची सिद्धता झाली. इतक्यात एक महार व त्याची पत्नी रस्ता झाडण्यास आली. त्यावेळी त्या पक्वानांच्या सुवासानं त्यांची मने त्या अन्नावर गेली. हे त्यांच्या संभाषणावरून नाथांनी ओळखलं. त्यांनी ही गोष्ट आपल्या पत्नीला सांगितली. यावर त्यांची पत्नी म्हणाली, ब्राह्मणांना जेवण्यास पुष्कळ अवकाश आहे, तोपर्यंत हा तयार झालेला स्वयंपाक आपण त्यांना वाढूया. ब्राह्मणांना आम्ही दुसरा स्वयंपाक करू आणि कृष्णा ब्राह्मण आहेच की माझ्या मदतीला. संत एकनाथांनी त्या दोघांनाही हाक मारून सर्व महारांना बोलवून घेतलं.
त्यांना बसवून पाने वाढली. ते जेवावयास बसले, संतुष्ट झाले. त्यांचं जेवण झाल्यावर उरलेले अन्न त्यांना घरी नेण्यास दिलं. त्यांनी संत एकनाथांची धन्यता वर्णिली. ही बातमी पैठणात सर्वत्र पसरली. नाथांच्या पत्नीनं कृष्णा ब्राह्मणाच्या मदतीनं सर्व स्वयंपाक पुन्हा केला. ब्राह्मण मंडळी, मोठे मोठे शास्त्री पंडित नाथांच्या घरासमोर जमले. नाथांना ते रागाने बोलू लागले. अहो, तुमच्यासाठी वेगळा स्वयंपाक केला आहे, नाथ म्हणाले. यावर आम्ही तुम्हाला तुमच्या या कृत्यामुळे वाईट टाकले आहे असे सांगून तिथून ते ब्राह्मण निघून गेले. एकनाथ चिंतेत पडले. तेव्हा कृष्णा ब्राह्मणानं त्यांना धीर दिला. तुमचे पित्तर जेवावयास येतील, तुम्ही चिंता करू नका असं सांगितलं. पाने वाढण्यात आली. आगतम आगतम असे कृष्णा ब्राह्मणाने म्हणताच पित्तर येऊन जेवावयास बसले. नाथांनी त्यांची पूजा केली. पित्तर भोजन करून तृप्त झाले. पैठणच्या ब्राह्मणांना हे वर्तमान समजले. ते नाथांच्या घरी आले. त्यांनी पित्तर पाहिलं, तत्क्षणी ते पित्तर अदृश्य झाले. ब्राह्मण ओशाळले. श्रीकृष्ण परमात्मा संत एकनाथांच्या सोबत वावरत होते. नाथांनी धर्मजागृतीचं कार्य लोकांना पटेल अशा रीतीनं चालवलं. जातीभेदाविरुद्ध त्यांनी प्रचार केला. श्रीकृष्ण हे एकनाथांच्या घरात कृष्णा ब्राह्मण म्हणून राहिले. ही वार्ता द्वारकेत सर्वांना समजली. म्हणून द्वारकेहून एक ब्राह्मण श्रीकृष्णांना घेऊन जाण्याकरिता पैठणास नाथांच्या घरी आला. संत एकनाथांना भेटला. इतक्यात कृष्णा ब्राह्मण तिथे पाण्याची कावड घेऊन आला व आत गेला. आत गेल्याबरोबर कृष्णा ब्राह्मण अदृश्य झाले. बराच वेळ झाला, बाहेर का येत नाही हे पाहण्यासाठी नाथ आत गेले. तेव्हा त्यांना कृष्णा ब्राह्मण दिसलेच नाही. ते त्यांना हाक मारू लागले. पण तेव्हा द्वारकेहून आलेल्या त्या ब्राह्मणानं संत एकनाथांना सर्व वृत्तांत कळवला. देवाला आम्ही घरात कामे करायला लावली याचं त्यांना फार वाईट वाटलं. नाथांची पत्नी उदास झाली. तिनं श्रीकृष्णाचं बहुत स्तवन केलं. नाथांनी सर्व आयुष्य परोपकारात घडवलं. रामेश्वराहून गंगा घेऊन ते येत असता वाटेत एक गाढव ताणीने तडफडत होतं. त्यांना ते दिसलं. त्यांनी ती गंगा त्या गाढवास पाजून त्याचा जीव शांत केला. बोरू घेऊन या हाते महाराष्ट्र मोहिले एकनाथे. नाथांनी हरिनामाच्या घोषांनी लोकांना भुरळ घातली आणि इसवी सन पंधराशे नव्याण्णव मध्ये ते समाधीस्थ झाले. अशाच महाराष्ट्राच्या थोर संतांची माहिती मिळवण्यासाठी आजच या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.